सप्रेम जय लहुजी, जय अण्णाभाऊ. आज मी एक महत्वाच्या विषयाच्या अनुषंगाने आपल्याशी बोलत आहे. कुणीतरी सोशल मीडियाच्या माध्यमातून सत्यशोधक अण्णाभाऊ साठे यांना देशाचा सर्वोच्च नागरी पुरस्कार मिळाल्याची खोटी बातमी सोशल मीडियाच्या माध्यमातून पसरवण्यात आलेली आहे. माझ्या मते यावर माझ्या सर्व समाज बांधवांनी आपापल्या विवेकबुद्धीनं चिंतन केलं पाहिजे. हा पुरस्कार अफवा असून हा पुरस्कार अण्णाभाऊंना मिळालेला नाही. या माध्यमातून अण्णाभाऊंना भारतरत्न मिळावा म्हणून जे आंदोलन आज या एकूण महाराष्ट्राच्या आणि देशाच्या भूमीमध्ये सुरू आहे, हे आंदोलन दाबण्याचा प्रयत्न या माध्यमातून होतोय का, हे चुकून अज्ञानातून झालंय हे मात्र अजूनही निश्चित झालेलं नाही. पण ज्यांनी कुणी हा खोडसाळपणा केलाय त्या मूर्ख व्यक्तीच्या नादी न लागता आपण सगळ्यांनी अण्णाभाऊंना भारतरत्न मिळण्याच्या अनुषंगाने प्रयत्नशील असलं पाहिजे. अण्णाभाऊंना तो पुरस्कार अजूनही मिळालेला नाही, त्यामुळं आपण या अफवांना बळी पडू नये. धन्यवाद.